7-8 दिवसापूर्वी ब्रिटिश पार्लमेंटने कायदा पास केला. त्या कायद्याचं नाव आहे Doctor Babasaheb Ambedkar Principle of Justice. बाबासाहेबांच्या नावावर एका राज्याचं सचिवालय आहे. आज ब्रिटिश देशामध्ये, इंग्लंडमध्ये बाबासाहेबांच्या नावाने एक कायदा पास झाला. मला असं वाटतंय की भारतामध्ये पण बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आता जास्त काही कालावधी राहिलेला नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
लंडनमध्ये जो डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या नावाने जो काही कायदा आलेला आहे त्या कायद्याबद्दल आपण काय सांगाल?
आत्ता babasaheb Ambedkar म्हटल्यानंतर साधारण माणसाच्या मनामध्ये मी बाबासाहेबांच्या गावातला माणूस आहे, जिल्ह्यातला माणूस आहे किंवा देशातला माणूस आहे, ह्याच गोष्टी येतात. babasaheb हे स्वतःच एक मोठा कायदा आहे. नुकतंच आपण बघितलं की भारतामध्ये एका राज्याचं नाव, राज्याच्या सचिवालयाचं नाव babasaheb Ambedkar सचिवालय असं ठेवण्यात आलेलं आहे. ती एक चांगली चांगली गोष्ट आहे. पण बाबासाहेबांचा फक्त संबंध महाराष्ट्र किंवा देशाशी नसून जगातल्या प्रत्येक कायद्याशी babasaheb आंबेडकरांचा संपर्क आलेला आहे, संबंध आलेला आहे. British parliament आता नुकताच एक कायदा पास केला, तर त्याचं नाव आहे की Doctor Ambedkar Principles of Justice. आता रिसेंट घटना आहे ती. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे, त्या कायद्यामध्ये अशा तरतुदी केलेल्या आहेत की कोणत्याही समाजामध्ये, कोणत्याही देशामध्ये, कोणत्याही गावामध्ये विषमता आहे. काही ठिकाणी गरीब श्रीमंत हा भेद आहे, काही ठिकाणी पुरुष स्त्री हा भेद आहे, काही ठिकाणी पुरुष स्त्री आणि थर्ड जेंडर असा भेद आहे. तर हा भेदाभेद मिटवण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटने जो कायदा पास केला आहे त्या कायद्याचंच नाव आहे की Doctor Ambedkar Principle of Justice. त्यांनी न्यायतत्व घालून दिलेली आहेत. त्या नावाचाच कायदा पास होणं म्हणजे बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं जगाने दिलेली आदरांजली, जगाने केलेलं अभिवादन आहे. त्या कायद्यातल्या ठळक गोष्टी अशा आहेत की जो गरीब आहे, जो पीडित आहे, त्याची जात, त्याचं गाव, त्याचा धर्म, त्याला मत द्यायचा अधिकार आहे किंवा नाही हे न बघता तो शोषित आहे, तो पीडित आहे, ह्याच गोष्टी तिथं असं गृहीत धरून त्याला न्याय मिळण्यासाठी, मदत मिळण्यासाठी आर्थिक मदत आहे, सामाजिक मदत आहे, कायदेशीर मदत आहे, न्यायिक मदत आहे. त्याला जर सोशल बायकॉट केला असेल तर सोशल बायकॉट, सामाजिक बहिष्कारसुद्धा संपवण्याची तरतूद त्या कायद्यामध्ये ब्रिटिश पार्लमेंटने केलेली आहे. त्याची अंमलबजावणी कदाचित आता या 6 एप्रिलपासून सुरू झालेली आहे, या एप्रिल महिन्यापासून.
आणि या कायद्याचा अभ्यास हळूहळू भारतामध्ये येईल. ज्यांना माहीत आहे ते या बाबतीत काय बोलत नाहीत. मला थोडंफार समजलं, त्याच्यामुळे मी या कायद्याची ओळख तुम्हाला करून दिलेली आहे.
पण हा कायदा ब्रिटिशमध्ये आला आहे, म्हणजे British पार्लमेंटमध्ये आला आहे.
British parliament मध्ये.
मग हा कायदा हळूहळू कदाचित पूर्ण जगामध्ये पास होऊ
पूर्ण जगामध्ये हा पसरेल, कारण 1990 ते 2000च्या दरम्यान एक कायदा पास झाला होता, त्याला सगळ्यांनी विरोध केला होता. त्या कायद्याचं नाव आहे GATT, म्हणजे General Agreement for Trade and Tariff.
GATT.
GATT कायदा त्याला म्हणतात, गॅट. गॅटमध्ये अशी तरतूद होती की इंडस्ट्रियल झोनमध्ये माणसाची मॅनपॉवर कमी करण्यासाठी यांत्रिक पद्धतीने जास्तीत जास्त काम झालं पाहिजे. आता पुण्यामध्ये मेट्रोचं काम चालू आहे. एक मेट्रोचा पोल उभा करण्यासाठी जेवढी मॅनपॉवर लागते त्यापेक्षा कमी मॅनपॉवरमध्ये, कमी ताकदीमध्ये, कमी मनुष्यबळामध्ये, कमी खर्चामध्ये एक मेट्रोचा पोल उभा राहतो.